या जगामध्ये देवापेक्षा जर श्रेष्ठ कोण असेल तर पहिल्या नमस्काराला ही माता आहे. सगळ्यांचं स्तोत्र किंवा एक वैदिक प्रार्थना सगळ्यांची पाठ आहे, मातृपितृ देवो भव. पहिला नमस्कार आईला आहे, दुसरा नमस्कार बापाला आहे आणि तिसरा नमस्कार देवाला आहे. पहिल्या नमस्काराला आईच आहे. कीर्तनाला जेवढे आले त्यांच्यापैकी 75% लोकांचा एक अभंग ऐकून ऐकून पाठ झालाय. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. पहिली धन्यता आईलाच. सावता महाराजांचं वर्णन करताना नामदेव महाराजांनी त्यांचं वर्णन करताना सांगितलंय, पण तिथेही सावतोबांना धन्यता देण्याच्या अगोदर धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा. पहिली धन्यता आईला आहे आणि दुसरी धन्यता पित्याला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. म्हणून एक विशेष तुम्हाला सांगून जातो, ज्ञानोबराया समाधीस्थ झाले 25/11/1296 आळंदीमध्ये. जाऊनी ज्ञानेश्वर बसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली. 3 वेळा तेव्हा जोडिले कर कमळ आणि झाकेले डोळे ज्ञानदेवे. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. निवृत्तीने गोपाळा आणिले बाहेरी आणि घातीली शिळा समाधीशी. सोपान मुक्ताई सांडिती शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीसी. अनेकांची तेथे उद्विग्नती म्हणे, घालिता ती सुमने समाधीसी. नामदेवे भावे केले असे पूजा, बाप ज्ञानेश्वरा पुण्यपुरुषा. असे नामदेवरायांनी शेवटचा अभंग समाधीचा लिहिला. आणि समाधीचं जेव्हा दार बंद झालं, या विश्वामध्ये अनेक महात्म्यांनी समाधी घेतल्या. अगस्तींची समाधी आहे, मांडव्य ऋषींची समाधी आहे, गौतमांची समाधी आहे, विश्वामित्राची समाधी आहे, वसिष्ठांची समाधी आहे. अनेकांच्या, अनेक ऋषींच्या, अनेक महात्म्यांच्या 60-60 हजार वर्ष, हजार हजार वर्ष ऋषी जगले, समाध्या घेतल्या, पण त्यांच्या समाधीला देव रडला नाही. पण एक 21 वर्षाचा मुलगा समाधी घेतो, माऊली ज्ञानोबराया. त्या समाधीच्या वेळेला देवाच्या डोळ्यात पाणी आलं. ते ऐकल्यानंतर रुक्मिणी म्हणते, देवा असं काय रडण्यासारखं आहे? किती लोकांनी समाधी घेतल्या, किती भक्तांनी समाधी घेतल्या. तेव्हा देवाने रुक्मिणीला उत्तर देताना ते म्हणाले, देव म्हणती रुक्मिणी हाची योगी देखिला नैनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रिलोक्यासी. धन्य धन्य धरा तळी जोया सृष्टी निहाळी, जो वाहतील टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकल गोत्रा, सकल कुल पवित्रा याचे दर्शने होती. अलंकापुर शिवपीठ येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथे पै केले. इंद्र युनिया भूमीशी याग संपादिल अहर्निशी, इंद्राणी इंद्रशी पंचक्रोशी पासूनी. ऐसे सांगता हरीशी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य दयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. देवा, तू ज्ञानोबाचं वर्णन करत असेल, तू ज्ञानाच्या बापाला, ज्ञानोबरायांच्या वडिलांना, ज्ञानाच्या ज्ञानाला या लहान वयातल्या मुलासाठी तू रडत असशील, तू ज्ञानोबाला धन्यता देत असेल पांडुरंगा, पण मी ज्ञानोबाला धन्यता नाही, ही धन्यता त्याच्या बापालाही मी देत नाही. धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. अशा महात्म्याला जिने जन्माला घातलं ती आई किती श्रेष्ठ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
म्हणून आई हे व्यक्तिमत्व फार मोठं आहे, त्याला काय उपमाच नाही, त्याला देवापेक्षाही श्रेष्ठ.
सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, वो देती है दुआ.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं. आईपेक्षा श्रेष्ठ देवही नाही आणि आईपेक्षा श्रेष्ठ ऋषी पण नाही.